एन्झायटी मारतोय माझ्या तोंडावरती, तोंडावरती फेकून मारतोय एन्झायटी. तिच्या आईला नाही ते मी ते गाणं बोलतो माहितीये काय, तेरे प्यार ने सरे आम.
तर गाईज चला निघालोय आता इथून. आपला पाहुणा पण आलेला आहे. हा झूम नाही होत, जाऊ द्या. rajmane ओळखत असाल तुम्ही. वरतीच येतोय तो आज, तुझ्या मेवण्याला नेतोय आज वरती. तुझ्या मेवण्याला आज वरती नेतो रूम वरती. येतोस तू, येतोस फिरायला? चल जाऊन येऊया वरती, जाऊया कुठेतरी.
आता
हा सीझनला जात नसशील कुठं. चल. हॅलो, काय करायचं उद्या?
रात्री सांगतो
ह्याला ऑर्डर टाकायला लागेल बीकेला.
उद्या फोन, हा फोन करून सांगतो की त्याला नंतर, पण रात्र होते जरा.
त्याला सांग. <laughs> चालेल, चला आम्ही निघलो.
बघूया, आलो तर येऊन.
किट गेलं
आणि मला सांग, चेनकिटला खर्च किती येतो?
800-900 रुपये चेन किट आहे.
हा.
आणि काय लावायचे 100-200 रुपये घेते. 200, हा 1000 1100 रुपयात काम व्हायला पाहिजे.
हा, त्याचा माणूस बोलला की 1100त होईल.
हा
आणि ह्याला आज विचारलं त्या ह्याला मालकाला, का म्हणतो तिकडे जाऊन किंमत काढेन किती आहे बघेन त्याच्यानंतर सांगतो.
हा त्याचं लेबर लावेल तो.
हा.
आणि 800-900 रुपये ह्याचे आहेत, चेन किटचे आहेत.
बोट केलंच नाही वाटतं.
नाही गेलोयच नाही, सुट्टी कुठं आहे आज?
आज सुट्टी नाही तुला?
नाही,
तुला वोटिंगला सुट्टी देतात ना?
अरे नाही सुट्टी बाबा आम्हाला. हे शोरूम आहे ना, सदा कदा चालू, याचा काय विषय नाही भाई.
हा. हे बघ पाठवा.
अरे तात्या आज पांडू, काल पांडू तात्या काल नव्हते, काल दुपारी एवढा फिरलो, पांडू तात्या एकीकडे पण पांडू तात्या नाही.
आई. हा. दुपारचं नसतात. दुपारचं नसतात. हा, मी टायमिंग त्यांचा लक्षात ठेवलाय, त्या टायमिंग वर येतो जातो.
दुपारचे. हा
म्हणजे 12 नंतर नसतं कोण जास्त.
<laughs>
आणि संध्याकाळी 4 वाजता येतात.
हा त्यांचा पण ते जेवणा खावणाचा आणि झोपा बिपायचा टाइम ठरलेला आहे.
होय.
बघूया.
बॅटरी हेल्थ किती आहे मग?
बॅटरी हेल्थ 89, 89 की 84 आहे वाटतं.
89 आहे. माझी 81 की काय.
बायकर शॉप बघूया.
हा हा.
आतमध्ये गाडी एंट्री ही नाही वाटतं, अलाउड नाही आहे. मी आणली आहे, मी खुला आहे.
<laughs>
आतमध्ये अलाउड नाही आहे. बलक लावा भेटेल नाही तर.
विचारून बघायला लागेल.
तर आलो इथे बायकर शॉपला, आपल्या आरोग्य मंदिरला अवेलेबल आहे रत्नागिरीमध्ये. बघूया. यो.
मला काय वाटलं आता,
काय सेंटर <laughs> बलक लावा, बलक लावा म्हणजे हेल्मेटच्या आतमध्ये घालायचं असतं ना, त्याला म्हणतात बलक लावा.
मला वाटलं गाडीला बसला.
तू पण तुला माहिती नाही. नाही, हेल्मेटला गाडीला लावतात तो बल्ब. दुसरं पण आहेत अवेलेबल, तेच आहेत. हे गेअर बघ किती आहेत ते, प्राईस बघ 3200, 3200 सिंगल पेअर 3200.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
बघा एक्झॉरचा यांची प्राईस आहे किती, 5 5 600. ओ बाय, 500-600. हेल्मेट पण आहेत बऱ्यापैकी. बघा ही साधारण वेगाची आहेत आणि ही ह्याची आहेत आपले बोल्टची, एक्झॉरची आहेत ना, एक्झॉरची प्रॉपर. पण प्राईस पण तशीच आहे, प्राईस पण तशीच आहे, नॉर्मल आहे. हे हेच हे हे करा, बिल करायचं. फ्री साईजमध्ये देतात ना ती?
हो, फ्री साईज.
ओके. पोपट त्याला तेवढाच ठेवलेला पोपट. <laughs>
बसला का?
ओ येस, कडक आडच बसला, मस्त वाटतोय. आता
निंजा निंजा.
निंजा नाही, मिळाला चोर दिसतोय, चोर, पक्का चोर. आणशील का?
गाड़ी
आजी.
हाँ, उसने गाड़ी ली पहले, लोन का।
लगा हो जाएगा हो जाएगा, एंड एंड बोलता है लोन। बुलेट राजा bike का
दोन दोन चहा घे पार्सल आणि वरती काय नको, तेवढंच घे.
माल नको दोन चहा द्या मला.
दोन चहा घेतले तर बस झालं.
गुळाची चालेल.
ए गुळाची,
हां चालेल ना,
गुळाची.
दोन चहा द्या आणि ह्यातलं घे काहीतरी.
हा बॉर्बन घे, बॉर्बन चालेल.
तीन द्या, तीन चहा द्या, तीन घ्या आणि दोन कप द्या.
आधी दोन बोलले ना.
हो
<laughs> ते दोन बिस्किट पुड्यांचा प्लॅन नव्हता. थांब, कॅश आहे माझ्याकडे, जीपे नको, जीपे नको करू, कॅश आहे माझ्याकडे.
थांब करतो की.
तीन चहा दोन.
थांब करतो.
थांब थांब नको थांब.
वेड्या.
कप किती देऊ? दोनच ना?
अरे थांब जरा थांब.
ए वेड्या, ए वेड्या, हे घे.
कप दोनच देऊ ना?
हां
हा हा कप दोन द्या.
कप दोन ना?
एवढा झाला काय?
सांगतो चल, सविस्तर सविस्तर उत्तर देतो, सविस्तर उत्तर.
हा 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 वरचा
थोडा व्ह्यू. आई ग, कपल बसले त्यात रे, जीव जळतोय, जीव जळतोय भावा. आई ग, सगळीच कपल आहेत, काय करावं इथे. हा काय आपल्यासाठी जागा रिकामी आहे.
Finally we are here. This is the view. Oh yes. हातो आम्ही हातो. ऐक बसूया. काय मग
काय मग आता चहाचा फील घ्यायचा आहे आपल्याला, बाकी काय.
चहा सुंदर असा ऐक देवा, सूर्यास्त आणि चहा पण तीन आहे.
Another one.
जावा.
काय उरलेलं नाही, आयुष्य झंड आहे. कुठं कुठच्या रस्त्यावरती कुठच्या कोपऱ्यावरती काय होईल काय सांगता येत नाही. हा, सिंगल लाईफ आहे तीच बेस्ट आहे बाबा.
काय सांगता येत नाही.
जे कोणी बघत असेल प्लीज, असेल तुमचं तर आटपून टाका भाई, राहू नको. उद्या असं होता कामा नये, तू तिकडं का गेलास, तू इकडं का आलीस, असं होता कामा नये.
हा.
प्रत्येकाने प्रत्येकाची तेवढी तेवढी स्पेस घ्यायची, तेवढा तेवढा टाइम घ्यायचा,
तेवढा तेवढा टाइम द्यायचा.
तेवढा तेवढा टाइम द्यायचा पण एकामेकाला.
हा.
आणि बाबा आटपून टाकायचं. नाही राहून काय पण भेटत नाही. वाटतं तेवढं सेटल व्हायचं, मग करायचं, सेटल व्हायचं, मग करायचं.
करायचंच असेल ना,
भेंचोद सेटल होईपर्यंत गर्दीश मध्ये जातात तारे.
जर तुला करायचं असेल तर 2 वर्ष काय ते करायचं, डायरेक्ट लग्न.
काय हा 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 बेस्ट Best best. 2 वर्ष मिनिमम, नाही मॅक्झिमम मॅक्झिमम 3 वर्षे पण मॅक्झिमम. त्याच्यानंतर आटपून टाकायचं, गुल व्हायचं, काय विषय नाही.
हो. ऐकलंस काय?
आई ग, हा पोर परत एन्झायटी मारतोय माझ्या तोंडावरती, तोंडावरती फेकून मारतोय एन्झायटी. तिच्या आईला नाही ते. मी ते गाणं बोलतो माहितीये का, तेरे प्यार ने सरेआम बदनाम कर दिया मुझे, शराब का गुलाम कर दिया मुझे, मैं जी रहा हूँ ना मैं मर सका, ऐसा मेरा हशर है बन गया, जो पहले मैं खाना था वो घर है बन गया, तो अब तो साकी ने भी जाम का हिसाब ना रखा, दर्द होता है.
जे कर.
आई जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे बाई जाऊ दे.
भेटतं चांगलं, पण तिथं तू खाल्लं, तिथं खातोस की नेहमी?
चायनीजचा विषय असा आहे की आपण कुठे जास्त येत नाही, जात नाही, खात नाही, असा विषय आहे.
हा.
तुला वाटतं तिकडे जाऊया,
इथं भेटते चांगलं व्हेज, इथं पण व्हेज, दोन्ही ठिकाणी चांगलं भेटतं. आणि ते तिकडे चायनीज भेल आडच भेट गरम मंचुरियन.
चल तुझ्या तू तू म्हणशील तिथे जाऊया, तू म्हणशील तिथे जाऊया,
हा हा, मला प्रश्नात पाडशील, मग तिथं जाऊया. चल, काय खायचं?
चल. काहीही तू बोलशील ते.
मग एक काम करूया,
काहीही.
बोल.
चल हंडी खाऊया.
व्हॉट?
<laughs>
हा माणूस सोबत आणलाय कशासाठी आणलाय तर जाऊ दे, चल हंडी खायला जाऊया. आता अचानक भयानक प्लॅन झालाय हंडी खाऊया.
हो दादा,
तर आता निघालो इकडून, खाऊ गल्ली कॅन्सल, जातोय हंडी खायला. आता हंडी खायला कुठं जायचं ते तो पण एक मोठा विषय आहे. हंडी खायला हंडी आता दुकान बोल भेंडी,
आता एवढं नाही माहिती मला, रत्नागिरीला नाही माहिती.
दुकान बोल भेंडी. आता हंडी खायची आहे,
आता काय सुरभी, सुरभी नाही सॉरी, वरती काय ते जेके बिके असतात ना, जेके ती हॉटेल्स आहेत ना.
चल बघूया. जेकेला हॉटेल, जेकेला हॉटेल, जेकेला हॉटेल, सुरभीला जाऊया.
हा चिकन अंडी हाफ किती? 250.
ते बघू, ते पैसे बघू, पैशाचा विषय सोड, ते बघू नंतर.
चल चला.
चला डायरेक्ट वरती भेटू आता, तिथं खायला जाऊन तिथंच भेटू. हा भेंडी कुठं कुठं फिरवल काय हे नाही याच्यात आहे. GT 650 जावा जावा जावा. ट्विन सिलेंडर आहे वाटतं, ट्विन सिलेंडर. ठीक आहे चला. शीट, अर्धा तास झालाय, वैताग आलाय, ते भुकेने मरत आलोय. रोट्या दिसतात आहे तिथं, कट्ट्यावरती ठेवला नाही बनवून. अजून काय प्लॅन दिसत नाही दादाचा आणायचा. This is the face.
वा, वासान ते झालं कधी खा.
तर गाईज सक्सेसफुली आलोय घरी. वाजले आहेत बघूया बरोबर 10, 10 10:30, सॉरी 10:30 वाजले आहेत. कंटाळा आलाय बराच, एक नंबर वैताग आलाय. आत्ताच झालं फ्रेश, येऊन आंघोळ केली आहे आणि आता बसलोय जरा. आता थोडा व्हिडिओचा एडिटिंगचा विषय कसा आहे तो बघूया आणि त्याच्यानंतर मग ठरवूया काय करायचं पुढे, तो अपलोड करायचा नाही करायचा, कारण काय शूट केलं आहे आणि काय नाही शूट केलं ते काय काय चेक नाही केलं आहे अजिबात. तर बघूया, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करा जरा. ओके, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, आजूबाजूच्यांची आणि सगळ्यांचीच. Bye, good night. रात्र झाले म्हणून गुड नाईट.